तर अन्न हे पूर्ण ब्रह्म, आपल्याला अन्न बिलकुल वाया जाऊन द्यायचं नाही. आणि बघा तेच हे वापरून आपण आज करणार आहोत शिळ्या चपात्यांची वडी. तर छान अशी कुरकुरीत वडी करूयात आपण. तर नमस्कार मंडळी, Aruna's Recipes या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. आणि बघा, आपल्याकडून कधी काहीतरी भात शिळा राहतो किंवा चपाती शिळी राहते, तर आपल्याला म्हणजे शिळं खायला शक्यतो नको वाटतं आणि ते कचऱ्यात जातं. तर असं कचऱ्यात टाकायचं नाही अन्न आणि वाया पण जाऊ द्यायचं नाही, कारण गरिबाला मिळत नाही, त्याला त्या अन्नाची किंमत असते. त्यामुळं आपण ते शिळ्या चपातीपासून बनवूयात कुरकुरीत अशी छान वडी बनवूयात. तर चला आपण त्यासाठी काय काय साहित्य लागतं पाहून घेऊयात. तर इथे बघा, मी तीन शिळ्या चपात्या राहिलेल्या आहेत, तर ह्या तीन शिळ्या चपात्या घेतल्यात आणि त्यासाठी बघा काय काय घेतले. इथे मी प्रथम बेसन पीठ एक वाटी घेतलं आहे आणि आपल्याला कालवल्यानंतर वाटलं थोडंसं तर आपण जास्तीच थोडं टाकू शकतो, पण मी आता तर एवढंच घेतलं आहे. इथे पुदिना घेतला आहे बघा, कोथिंबीरच्या काड्या घेतल्यात, मिरची घेतली, म्हणजे तीन चार मिरच्या घेतल्यात. तुम्ही लाल मिरची पावडर पण टाकू शकता, त्याऐवजी तुम्हाला हिरवी मिरची मिरची नसेल वापरायची तर लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, जिरं, हळद, थोडी धना पावडर घेतली, हिंग घेतला आहे आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. तर चला आपण पुदिना किंवा कोथिंबीरच्या काड्या, मिरची आणि लसूण, जिरं वाटून घेऊयात पहिलं. हे सगळं आपण वाटून घेऊयात. तर इथे बघा, आपण जे बेसन घेते ते बेसन टाकूयात, हळद, धना पावडर, हिंग, कोथिंबीर, आणि जे आपण वाटण करून घेतले ते वाटण बघा. ह्या वड्या करून आपण मुलांना टिफिनलाही देऊ शकतो, कारण मुलांना असे कुरकुरीत पदार्थ खूप आवडतात बघा. किंवा आपण नाश्त्यासाठी करू शकता. इथे आपण चवीनुसार मीठ घालतोय बघा. आपण इथे मिक्सरच्या भांड्यात थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून घेऊ मिसळून. पुदिन्याने बघा, पुदिना जर घातला तर असा वेगळा फ्लेवर येतो थोडासा आणि चवीलाही छान लागतं. इथे बघा, आपण प्रथम गॅसवर हे पाणी उकळत ठेवूयात.
आणि आपल्याला चाळणीला तेल लावून घ्यायचे. तर हे पहा, आपल्याला चपातीला असं आळूच्या वडीसारखं बेसन लावून घ्यायचे. जास्त जाडसर, थोडंसं जाडसर बेसन लावायचं आहे आपल्याला. त्याच्यावर बघा दुसरी चपाती टाकायची, तिसरी चपाती टाकूयात. तुम्ही असा एक एक चपातीचा रोल करून जरी रोल उकडले ना तरी पण छानच होतात. तर आपण डायरेक्ट उकडून घेणार आहे चपाती, रोल करायचा नाही आहे. तर इथे बघा आपलं पाणी उकळलेलं आहे चांगलं. आता आपण चपातीला बेसनाच्या वरती थोडं थोडं तेल टाकायचं आहे बघा. तर एकदम असं सपाट काही तुमच्याकडे असेल दुसरी चाळण वगैरे काही तुम्ही ठेवू शकता. आपल्याला हे एक पाच ते दहा मिनटं उकडून द्यायचे बघा. आणि त्याच्यावर आपण झाकण ठेवूयात आता.
हे बघा मस्त शिजलं आपलं बेसन. गॅस बंद करू आणि आपण ताटात काढून घेऊन एक पाच मिनटं त्याला थंड होऊन द्यायचे. बघा आपण ताटात काढून घेतले, आता जरा थंड होऊन देऊ आणि मग तळून घ्यायचे आपल्याला. आता आपण एक कट करून घेऊयात. आपण असं कट करून घेऊया ना. असं आपण आडवे उभे काप करायचे त्याचे. काप तुमच्या आवडीनुसार करा, तुम्हाला जसे हवे तसे. बघा आपण उभे कट करून घेतले. आता परत ह्या साईडने असं मधून कट करून घेऊ. हवे असल्यास बारीक करा. तर इथे मी बघा कड इथे कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तेल पण आता चांगलं तापलं आहे आपलं. तर हे आपण असं तळून घेऊयात. अशा पद्धतीने आपण सर्व पीस तळून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपल्याला एकदम कुरकुरीत भज्यासारखं तळून घ्यायचं आहे बघा. तर बघा आपले कुरकुरीत अशा शिळ्या चपात्यांचा नाश्ता रेडी झालेला आहे. आणि आपण चटणीबरोबर आपण इडलीला चटणी करतो ती चटणी केली तरी चालेल किंवा पुदिन्याची चटणी केली तरी चालेल आणि सॉस असला तरीही चालेल, जे तुम्हाला अवेलेबल होईल, म्हणजे जसं आवडते तसं करा. तर बघा कुरकुरीत अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत चपातीच्या. आणि सकाळी नाश्त्याला तुम्ही एकदम गडबडीत बनवू शकता, त्याला काही वेळ लागत नाही जास्त. आणि जास्त पुदिना कोथिंबीर घाला म्हणजे मस्तच होतात वड्या. तर ही चपातीच्या वडी आपली रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून का म्हणजे कमेंटमध्ये कळवा. तुम्ही करून बघा, नंतर कमेंट करून कळवा मला कशा झाल्यात. आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.